नमस्कार शिक्षक बंधूंनो, विषय आहे निपुण महाराष्ट्र SCERTM mobile ॲप्लिकेशनमध्ये आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे संपर्क क्रमांक अद्ययावत करण्याबाबत नुकतंच शासनाने पत्र काढलेले आहे. आपण सर्व जाणतो की विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये पालकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये सुद्धा याचे महत्त्व अतिशय सविस्तरपणे विशद केले आहे. शिक्षकांच्या मेहनतीला पालकांच्या प्रयत्नाची जोड मिळाली आणि शिक्षकांच्या शैक्षणिक सूचनांचे पालकांनी अनुपालन केल्यास विद्यार्थ्याच्या अध्ययन निष्पत्तींना साध्य करण्याच्या गतीमध्ये निश्चितच वाढ होते. वर्ष 2026-27मध्ये संपूर्ण राज्याला निपुण भारत अभियानांतर्गत मोठे यश ध्येय साध्य करायचे आहे. सबब शिक्षकांना विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर समजण्यासाठी, पालकांना सक्रिय सहभाग मिळण्यासाठी व त्यांच्या पाल्यांच्या प्रगतीसाठी त्यांच्यापर्यंत सूचना देणे सर्व शिक्षकांना सुलभ व्हावे यासाठी निपुण महाराष्ट्र अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. त्या दृष्टीने आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका, महानगरपालिका शाळा तसेच शासकीय अनुदानित शाळांच्या इयत्ता पहिली ते 12वीमधील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे संपर्क क्रमांक निपुण महाराष्ट्र SCERTM या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत करण्यात यावेत. VSK चॅटबोटवर निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत आपण नोंदवलेल्या विद्यार्थ्याचा स्तर पालकांना या ॲपमधून आपोआप दिसेल. सोबतच या स्तरामध्ये सुधारणा करण्यासाठी सरावाचे प्रश्नसुद्धा पालकांना दिसतील. पालकांना विद्यार्थ्यांची तयारी सराव करून घेता येईल. यामुळे विद्यार्थ्याची गुणवत्ता संपादनूक पातळी उंचवण्यास मदत होईल. सदर निपुण महाराष्ट्र SCERTM या मोबाईल ॲप्लिकेशनची पथदर्शी चाचणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माहे एप्रिल 2025मध्ये घेण्यात आली आहे. अल्प कालावधीमध्ये इयत्ता दुसरी ते पाचवीच्या 1,10,000 पालकांची नोंदणी करण्यात आली. तसेच 99% विद्यार्थ्यांची स्तर चाचणी करण्यात आली आहे. आपण कार्यक्षेत्रामध्ये क्षेत्रीय यंत्रणेमार्फत इयत्ता पहिली ते 12वीच्या सर्व पालकांना या सूचना देऊन ॲप वापरण्यास आणि त्याच्या पाल्याकडून आवश्यक सराव ॲपद्वारे करून घेण्यासाठी मार्गदर्शन करावे. याबाबतचे मार्गदर्शक व्हिडिओसुद्धा ॲपमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. येणाऱ्या काळात अनेक शैक्षणिक उपक्रमामध्ये पालकांचा सहभाग व सहकार्य घेण्यासाठी सर्व शिक्षकांना सदर ॲप उपयुक्त ठरणार आहे. आपण आपल्या सर्व अधीनस्थ अधिकारी यांचेमार्फत सोबत जोडलेल्या प्रपत्र अ मधील सूचनानुसार कारवाई करण्याबाबत सर्व मुख्याध्यापक व शिक्षक यांना सूचित करावे, अशा प्रकारचे पत्र शिक्षण आयुक्त यांनी काढलेले आहे. त्यानुसार मुख्याध्यापकांना कोणत्या सूचना आहेत ते आपण पाहणार आहोत. कृती 1, मुख्याध्यापकांनी स्वतःचा व शाळेतील सर्व शिक्षकांचा मोबाईल क्रमांक शालार्थ 2 पोर्टलवर अद्ययावत करावा व DDO 2कडून मान्यता प्राप्त करावी. शालार्थ पोर्टलवर नोंद केलेल्या मोबाईल क्रमांकावर निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये लॉग इन करता येईल याची नोंद घ्यावी. कृती 2, मुख्याध्यापकांनी सरल पोर्टलवर शाळेतील सर्व वर्ष 2024-25च्या पदाप्रमाणे सर्व विद्यार्थी तुकडीनिहाय नोंदवले आहेत याची खात्री करावी. हे सर्व विद्यार्थी निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये दिसतील. शिक्षकांसाठी सूचना. कृती क्रमांक 1, प्ले स्टोअरमध्ये जाऊन निपुण महाराष्ट्र SCERTM हे नाव टाकून ॲप्लिकेशन शोधावे व ते डाउनलोड करावे. कृती 2, लॉग इन करावे. कृती 3, पालकाचे संपर्क व क्रमांक अद्ययावत करा हा भाग निवडा. कृती 4, दिसणाऱ्या तुकड्यांच्या यादीमधील हवे ती तुकडी वर्ग तुकडीनिहाय विद्यार्थी यादी दिसू लागेल. त्यानुसार विद्यार्थ्याच्या पालकाचे मोबाईल क्रमांक नोंदवा. शक्यतो व्हॉट्सअप क्रमांक व जतन करा. अशा प्रकारच्या ह्या कृती शिक्षकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी करायच्या आहे. ह्या कृती केल्यानंतर निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत विद्यार्थी ज्या स्तरावर आहे त्या स्तराची माहिती पालकांना होणार आहे आणि पालकांना आपल्या पाल्याची माहिती झाल्यानंतर पालकांनी सहकार्य केले तर विद्यार्थ्याच्या अध्ययन प्रक्रियेमध्ये सुधारणा होणार आहे. धन्यवाद.